राम राम मंडळी, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आतापर्यंत मी आढावा दिला व्हिडिओमध्ये की आतापर्यंत आम्ही काय काय गोष्टी केल्या. टोमॅटो हा जो तुम्हाला दिसतोय हा जो सेट केलाय, तर आता इथून पुढे एक जनरल तुम्हाला शेड्यूल नाही म्हणता येत, पण एक साधारण इथून पुढे आमचं जे कामं चालणार आहे ते त्याचा एक व्हिडिओ मी बनवतोय, जेणेकरून तुमचाही फायदा होईल. आता जो आमचा प्लॉट आहे, आजची वीस एप्रिल आहे. व्हिडिओ मे बी थोडा लेट अपलोड झाला असेल, कारण अपलोड करण्याची तारीख मी पुढची ठरवणार आहे. बरेचसे व्हिडिओ मी शूट करून घेतले कामामुळं, तर हा व्हिडिओ मी आता अर्ली शूट करून ठेवतोय आणि ते एक चार ते पाच दिवसामध्ये हा अपलोड झाला असेल. तर आता आमचं पुढचं नियोजन असणार आहे की हे बांधणी अवस्थेत आलंय, पण अजून याची आम्ही बांधणी केली नाही. याचं तुम्हाला कारण सांगतो. जर झाड याला वरती उचललं आणि अर्ली स्टेजमध्ये जर बांधणी केली तर याची फळधारणा कमी होते. याला जर आपण असं काय म्हणतो त्याला पसरू जर दिलं तर जे झाड पसरतं त्या झाडाला माल जास्त लागतो. आमचा जुना अनुभव आहे, त्यामुळे आमचा हे पहिला प्रयोग आहे. पहिला म्हणजे आम्ही दरवर्षी हाच प्रयोग करतो की जोपर्यंत याला माल लागत नाही, जोपर्यंत हा माल सेट होत नाही. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शूट स्क्रीनवर दाखवतो मी, तर हा पसरून जोपर्यंत याचे एक वजन येत नाही तोपर्यंत आम्ही याला बांधत नाही. त्यामुळे याची एक पाच ते सहा दिवसानंतर आम्ही बांधणी करणार आणि ती आम्ही सिंगल बांधणी करणार. या झाडाची ही फांदी या साईडला इकडून लटकवणार आणि ती जी फांदी पलीकडची ती या साईडला घेणार आणि याला पूर्ण असं वरती नाही घेणार आहे, फक्त एक झोल देणार, जेणेकरून काय होईल, एक जो आपण काय म्हणतो ढाचा चौकोनी बॉक्स तयार होईल. अशा प्रकारची बांधणी असणार आहे. आता राहिलं याचं फवारणीचं नियोजन, याच्यावर सध्या काही किडी रोग वगैरे काय नाही, पण सिच्युएशन पाहून याच्यावर आता व्हायरोरेस, पेस्टोरेस, त्याच्यानंतर आपले जे बाजारातले चांगले स्ट्रॉंग फंजीसाईड आहे, कंडिशन पाहून आता याच्यावर लेट ब्लाईट, अर्ली ब्लाईट येण्याची शक्यता जर वाटली त्याप्रमाणे त्या अनुषंगाने फवारण्या असतील, त्या त्या फवारण्या मी रील्स मधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर आता याचं खत व्यवस्थापन हा महत्वाचा विषय, कारण आता सध्या आमचं तेरा चाळीस तेरा नियोजन म्हणजे तेरा चाळीस तेराचे डोस चालू आहेत. त्याच्यानंतर आता याला मॅग्नेशियम सल्फेट प्रति एकरी पाच किलो आम्ही सोडणार आहे. त्याच्यानंतर दहा दिवस झाल्यानंतर कॅल्शियम बोरानची पाच किलो कॅल्शियम आणि अडीचशे ग्राम बोरान प्रति एकरी याचं नियोजन पुढचा टप्पा असणार आहे. त्याच्यानंतर याचं फ्लावरिंग ड्रॉप होऊ नये म्हणून मी जी फवारणी तुम्हाला सजेस्ट केली व्हिडिओमध्ये, स्पेशल व्हिडिओ आहे माझा, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले फ्लावरिंग ड्रॉप होऊ नये म्हणून काय आम्ही काळजी घेणार आहे. त्याच्यानंतर तेरा चाळीस तेरा झाल्यानंतर इंडिकेमचं झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आमच्याकडे पडलेलं आहे, तो डोस त्याच्यातून जाणार आहे. त्याच्यानंतर मग स्टेज येणार आहे झिरो बावन्न चौतीस वर आणि ह्या स्टेप आमच्या दहा दहा दिवसाच्या असतात, हे लक्षात ठेवा, कारण पर्टिक्युलर डेट नसते आमची. तिसऱ्या दिवशी आम्ही त्याला खतं देतो आणि तीन ते चार किलो प्रति एकर आम्ही खत देत असतो. माझं तर मत असतं डेली पाणी द्या आणि डेली खत द्या, पण एवढं दोन एकरामध्ये नियोजन करणं, दररोजचं खत देणं थोडं अवघड जाते. त्यामुळे आम्ही तिसऱ्या दिवशी टप्पा ठेवलेला आहे खताचा, म्हणजे तिसऱ्या दिवशी पाणी आणि तिसऱ्या दिवशी खत देतो. ज्या दिवशी पाणी त्या दिवशी खत, हे आमचं नियोजन असतं. म्हणजे दहा किलो एकदा सोडायचं तर त्याचे दोन दोन किलोचे टप्पे करा, पण त्याला त्याला दररोजचं खाना द्या. जसं आपण दररोज जेवतोय त्याप्रमाणे या टोमॅटोला आम्ही दररोज जेवण देतो. समजा तिसऱ्या दिवशी त्याला आम्ही हे करतो. झिरो बावन्न झाल्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीसचा डोस येईल आमचा, जेव्हा टोमॅटो पिकायला लागतील त्या टायमाला, किंवा जर अर्ली जर आम्हाला टोमॅटो पिकवत असेल तर तेरा झिरो पंचेचाळीस येईल आणि फळ वाढवण्यासाठी झिरो झिरो पन्नास असणार आहे येणाऱ्या अपकमिंग दिवसामध्ये. त्या त्याप्रमाणे शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ते रिकमेंडेशन होईलच की कधी आम्ही काय सोडलं, तर तो एक माझा प्रयत्न असणार आहे. पण एक जनरल आढावा सांगितलं की आता इथून पुढच्या प्लॉटचं आमचं नियोजन काय असणार आहे की खतांचं मॅग्नेशियम सल्फेट, कॅल्शियम बोरान, त्याच्यानंतर जर मिळाला आम्हाला पोटॅशियम सोनेड आणून ठेवलेलं असणार आहे. फळं पिकल्यानंतर त्याचाही डोस जाणार आहे शेतामध्ये. आता हे जे शेड्यूल मेंटेन करायचं हा विषय आमचा कधी नसतो. झाडाला काय लागतं त्या टायमाला थोडंसं उलटं सुलटं आम्ही करतो, त्याप्रमाणे याचं नियोजन आमचं पुढं असणार आहे. बांधणी झाल्यानंतर त्याच्या फ्लावरिंगचा झाला विषय, त्याच्यानंतर मार्केटमध्ये जर फळ आता दहा मेला आमचं टार्गेट आहे की मार्केटमध्ये फळ येणारे बाजाराचं पाहून घेऊ काय त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवू. तर अशा प्रकारे त्याची काळजी घेत राहणार आहे आम्ही. आणि त्याच्यानंतर त्याचं ऑब्झर्वेशन करणं महत्त्वाचं आहे. डेली शेतात आल्यानंतर की खाली पान पलटी करून पाहणे, काही झालंय का, बुरशी राहिली का, भुरी आली का, काही थ्रिप्सनं चोखलंय का, तुटानं काही परिणाम केलाय का. तुटाच्या फवारणाही मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं. इथून पुढे एखादा आता फळमाशी येऊ शकते या स्टेजमध्ये, जर फळमाशीचे ट्रॅप तुम्ही लावून घ्या. आता आम्ही लवकरच फळमाशीचे ट्रॅप लावणार आहे. त्याच्यानंतर रेग्युलर जी अळी असते आपली हेलिकोवर्पा आर्मी जरा जो काय म्हणतो आपण हिरवी अळी, ती फळामध्ये घुसू शकते, त्याचंही कंट्रोल ठेवणं महत्त्वाचं असतं. तर या बऱ्याचशा येणाऱ्या समस्या त्याच्यावर उपाय आम्ही करत चालणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी, आणि इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा. खाली व्हॉट्सअपची लिंक असणार आहे, त्या व्हॉट्सअप लिंकला तुम्ही जॉईन करा आणि इतर अडचणी तुमची असेल तर ग्रुपमध्ये नक्की डिस्कस करा. तुमच्याकडे जर काही नवीन नॉलेज असेल तर ते आमच्यापर्यंत येईल, आमच्या शेतकऱ्यांचं नॉलेज तुमच्यापर्यंत जाईल. माझं एकच म्हणणं असतं, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. तर अशा प्रकारे एक पुढचं आमचं शेड्यूल असणार आहे फळं पिकण्यापर्यंतचं. तर तुमचंही काय शेड्यूल असेल तुम्ही डिस्कस करू शकता. थोडासा माझा बिझी शेड्यूल असल्यामुळे थोडे काही व्हिडिओ मी थोडे अर्ली शूट करून ठेवले, पण नक्की तुमच्या कामी येतील, तोच माझा प्रयत्न होता. रविवारी असल्यामुळे जवळपास चार ते पाच माझे व्हिडिओ असणार आहे आणि डे बाय डे ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. खाली वरती टोमॅटो ट्युशनची लिंक असणार आहे, प्लेलिस्ट, त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला सगळ्या प्रकारची उत्तरं मिळतील. कारण की विचाराचे तुम्हाला मी गरज ठेवली नाही, प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक व्हिडिओ करून ठेवला आहे, रील्स करून ठेवल्या, सगळ्या गोष्टी करून ठेवल्या. तेवढ्या मात्र तुम्ही एक दिवस वेळ पाहून सगळ्या व्हिडिओ एकत्र पाहिले तरी चालतील किंवा तुम्हाला गरजेप्रमाणे त्याच्यातले व्हिडिओ पहा. चला मंडळी, मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. राम राम.